लहान बाळ 6 महिन्याचं पूर्ण झालं की सर्व आयांना पडणारा प्रश्न की वरचं अन्न सुरू करायचं आहे तर नक्की काय द्यायचं काय नाही. बाहेरही मोठ्या प्रमाणात इन्स्टंट फूड अवेलेबल आहेत, पण ते देण्यापेक्षा घरी छान असे पौष्टिक आहार बनवून घातला तर तो उत्तमच राहील. नमस्कार मंडळी, मी तेजस्वी स्वागत करते authentic and trendy recipe with Teju ह्या आपल्या रेसिपीच्या जगात. आज आपण पाहणार आहोत 6 महिन्याच्या पुढील बाळांसाठी घरगुती आहार, घरच खाऊ कसा बनवायचा, पेज कशी तयार करायची, तेही आपल्या रोजच्या घाई गडबड झटपट बनवून आपल्या मुलांना देता येईल. आता मेजरमेंट मी एकाच वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. कोणतीही घरातली एक वाटी घ्या आणि त्यानुसारच सर्व मेजरमेंट घ्या. आता मी सर्वात प्रथम घेतलेले आहे तिथं 2 वाटी इंद्रायणी तांदूळ. पेजसाठी इंद्रायणी तांदूळच वापरायचे. त्याच वाट्याचं मेजरमेंटने मी इथे घेतलेले आहे 1 वाटी तूर डाळ, त्यानंतर घेतलेली आहे 1 वाटी मूग डाळ. आता हे सर्व जिन्नस स्वच्छ साफ करून घ्यायचे. आता मी इथे घेतलेले आहे अर्धी वाटी नाचणी. नाचणी वापरायची असेल वापरा, नसेल नाही वापरली तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत 4 ते 5 मेथीदाणे. मेथीदाणे अगदी कमी वापरायचे, म्हणजेच आपली पेज कडू होणार नाही आणि मुलं खातील. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे अर्ध्या चमच्याला देखील कमी असा ओवा. ओवा घेतल्यानंतर 10-15 काजू आणि 10-15 बदाम मी इथं घेतलेले आहेत. सर्व जिन्नस तुम्ही या मापाने घ्या. घरातली कोणतीही वाटी सेट करा आधी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे सर्वच पदार्थ योग्य प्रमाणात पडले जातील. हरभरा डाळ देखील बरेच जण वापरतात, पण हरभरा डाळ लवकर शिजत नाही, त्यामुळे मी इथं वापरलेली नाही, कारण की जर डाळ व्यवस्थित शिजली नाही तर मुलांना अन्न पचण्यासाठी थोडासा त्रास होऊ शकतो. आता हे सर्व जिन्नस आपण पाहिलेत, आता पुढची प्रोसेस पाहूया. त्यानंतर मी इथे एक कढई घेतली. कढई गरम झाली की आता मी यामध्ये घालून घेणार आहेत तांदूळ. तांदूळ घेताना व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे, जेणेकरून एखादा खडा वगैरे असेल तर तो आपण साफ करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे तांदूळ 10 ते 15 मिनटं हलकासा लाल रंग येईपर्यंत परतत राहायचे आहेत. आता हे तांदूळ परतताना सतत आपल्याला हलवत राहायचे, मिक्स करत राहायचे, जेणेकरून तांदूळ करपले जाणार नाहीत. आपल्याला तांदळाला ना एकदम असा क्रिस्पीपणा आणायचा आहे, म्हणजे हाताने जसं मोडल्यानंतर त्याचा लगेच भुगा होईल अशा प्रमाणात आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. 10 ते 15 मिनटं लागतात या प्रोसेस व्हायला. पटकन आपण ही पेस्ट जर बनवून ठेवली तर महिनाभर ही पेस्ट टिकते आणि पटकन आपण हे मुलांना बनवून खायला घालू शकतो. 4 ते 5 मिनटं झाले तर तुम्ही पाहू शकता हलकासा तांदळाचा रंग बदलायला लागलेला आहे. अजून 5 ते 6 मिनटं तांदूळ आपण असेच भाजून घेऊयात आणि 5 ते 6 मिनटं झाले तर तुम्ही पाहू शकता आपल्या या तांदळाला हलकासा लालसर रंग आलेला आहे. आता मी गॅस मीडियम करते, स्लो करते आणि हे तांदूळ काढून घेते. एका मोठ्या ताटामध्ये हे तांदूळ काढायचे जेणेकरून ते थंड होतील. त्यानंतर आता मी त्याच कढईमध्ये 1 वाटी तूर डाळ घालून घेत आहे. तूर डाळ देखील छान अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. आधी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तूर डाळ देखील आपल्याला अशीच हलकासा रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तूर डाळ भाजायला 5 ते 10 मिनटं लागतात. 5 ते 10 मिनटात ही तूर डाळ छान अशी भाजली जाते.
तूर डाळ इथे भाजली गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता हलकासा लाल रंग आलेला आहे. आता आपण तूर डाळ देखील काढून घेऊयात आणि तूर डाळ काढून झाल्यानंतर यामध्ये मी घालणार आहे 1 वाटी मूग डाळ. याच प्रकारे तुम्ही मेजरमेंट घ्या, माप घ्या, म्हणजेच आधी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित असं सेलेरिक बनवून तयार होईल, काही कमी जास्त होणार नाही. आता मूग डाळ देखील आपण त्याच पद्धतीने हलकासा लाल रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. मूगडाळ भाजायला देखील 5 ते 10 मिनटं लागतात. 5 ते 10 मिनटामध्ये परफेक्ट अशी मूगडाळ भाजली जाते. गॅसची फ्लेम सगळे जिन्नस भाजताना मीडियम ठेवायची, जास्त हाय देखील ठेवायची नाही, नाहीतर पटकन असं ते जिन्नस करपून जातात. त्यामुळे 5 ते 10 मिनटं झाले तर तुम्ही पाहू शकता मूगडाळ देखील व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. आता मूगडाळ मी इथे काढून घेत आहे. मूगडाळ देखील इथं मी एका मोठ्या ताट्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी नाचणी घालून घेत आहे. नाचणी देखील आपल्याला 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायची आहे. नाचणी भाजतानाच 2 ते 3 मिनटं झाले की यामध्ये आपल्याला ओवा आणि 4 ते 5 मेथीदाणे घालून घ्यायचे. हे सर्व तिन्ही मेथीदाणे, ओवा आणि नाचणी देखील परतून इथं झालेले आहे, भाजून झालेले आहे. मी हे सर्व जिन्नस त्याच ताटामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर मी यामध्ये घालत आहे 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम. आता काजू आणि बदाम ज्या प्रमाणात तुमच्या मुलांना पचतात तसंच प्रमाण ठेवलं तरी देखील चालेल. 2 ते 3 जरी घातले तरी देखील चालेल, कारण की काजू जरा पचायला जड असतात. त्यामुळे एकदम 6 महिन्याचं बाळ असेल तर 2 ते 3 काजू आणि 2 ते 3च बदाम घाला. काजू आणि बदाम देखील 7 ते 8 मिनटं छान असे परतून घेतले, जेणेकरून त्यातलं सर्व पाणी कमी होईल, मॉइश्चर निघून जाईल आणि आपली भरडी जास्त दिवस टिकेल. आता हे सर्व जिन्नस मी अशा प्रकारे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेत. छान असे आपल्याला अर्धा तास थंड करून घ्यायचे आहे, जास्त देखील करायचे नाही, नाहीतर सादळल्यागत होतात. आता हे जिन्नस मी छान असे थंड करून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसेस करूया. जिन्नस थंड झाली की काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व पदार्थ काढून घ्यायचे आहेत. हे सर्व दाट तांदूळ काढून घ्यायचे. आता घेताना ना अर्धा अर्धा घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घेता येईल. मिक्सरवरती मी ते बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मी एक चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीने हे चाळून घेत आहे, जेणेकरून जितकं शक्य होईल तितकं ही बारीक भरडी आपली बनून तयार होईल. आता हे शिल्लक राहिलेलं जे जास्तीचं जाडसर चाळ आहे तो काय करायचा, पुन्हा आपण जेव्हा दुसरी बॅच घेऊ वाटायला त्यामध्ये हा घालायचा आहे. अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आता राहिलेली भरडीचं जेवढंच जिन्नस होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर हा जो जास्तीचं जाडसर राहिलेली भरडी होती ती देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता हे पुन्हा बारीक फिरवायचं मिक्सरवरती, बारीक फिरून झालं की चाळणीने चाळायचं आणि उरलेलं जसं शिल्लक राहील ते पुन्हा पुन्हा आपण हे मिक्सरवरती फिरवून घेणार आहे. 4 ते 5 वेळा आपल्याला हा मिक्सर लावावा लागतो. त्यानंतर अशी छान अशी बारीक भरडी तयार होते, जेणेकरून मुलांना देखील ती व्यवस्थित खाता येईल. आता ही भरडी आपण स्टोअर कशी करून ठेवायची, तर एखादी प्लॅस्टिकचा कंटेनर असेल किंवा स्टीलचा डब्बा, त्यामध्ये हवाबंद आपल्याला ही भरडी ठेवायची. अशा पद्धतीने प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये मी इथे स्टोअर केली, 1 ते 1.5 महिना व्यवस्थित राहते. आता पाहूयात मुलांना खायला देताना ही पेज कशा प्रकारे बनवायची. सर्वात आधी आपण जी पेज बनवून घेतली आहे ती पेज घ्यायची आहे. मी इथे 2 चमचे पेज घेत आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणात ही पेज घ्या. पेज घेतल्यानंतर मी इथे घेतलेलं आहे 1 ग्लास पाणी. आता हे सर्व 1 ग्लास पाणी आपण इथं वापरणार आहोत सर्व पेजला. आता त्यातलं पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे आणि आपल्याला ह्याची एक स्लरी बनवायची, जेणेकरून आपण जेव्हा ही पेज बनवू तेव्हा डायरेक्ट गॅसवरती टाकल्यानंतर त्याच्या गुठळ्या बनणार नाही आणि ती व्यवस्थित शिजली जाईल. अशा पद्धतीने पाणी टाकून आपल्याला ह्याची छान अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. खूप पटकन ही पेज बनवून तयार होते, जास्त वेळ देखील लागत नाही. आता ही पेजची स्लरी बनवून झाल्यानंतर मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, कारण की आपल्याला थोडीशी ही पेज बनवायची आहे. पातेलं छान हलकंसं गरम झालं की यामध्ये घालून घेत आहे अगदी पाव चमचा साजूक तूप. आता हे साजूक तूप घरी बनवलेलं आहे, त्याची देखील रेसिपी मी कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील तुम्ही नक्की चेक करा. आता हे तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये घालणार आहे अगदी पाव चमचाला देखील कमी जिरे. जिरे छान फुलले ना की आपल्याला लगेच यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. मी इथे पाणी घालून घेतले, त्याचबरोबर या पाण्यात घालून घेत आहे मीठ. 6 महिन्यापर्यंतची जी बाळं असतात, 6 ते 10 महिन्यापर्यंत जास्त लोकं मीठ देत नाहीत, त्यांनी मीठ नाही घातलं तरी देखील चालेल, पण बरीच बाळं मीठ नाही घातलं ना तर खात देखील नाही. आता मी अगदी थोडंसं मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर जी आपण ही स्लरी बनवून ठेवली होती, भरडी जी बनवली आहे ती यामध्ये घालून घ्यायचं आहे. मला पाणी थोडंसं कमी वाटलं म्हणून पाणी मी इथं वाढून घेतलेलं आहे आणि ही स्लरी सगळी मी यामध्ये घालून घेत आहे. अशा पद्धतीनेच घालायची, म्हणजेच गुठळ्या देखील होत नाही आणि व्यवस्थित शिजली जाते. आता आपल्याला ही भरडी व्हायला 5 ते 10 मिनटं लागतात, जेणेकरून आपण यामध्ये जी डाळ वापरली ती व्यवस्थित शिजली जावी इथपर्यंत आपल्याला ही भरडी शिजवून घ्यायची आहे. आणि ही भरडी शिजवताना छान असं हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं, जेणेकरून ही भरडी खाली चिटकणार नाही आणि व्यवस्थित शिजली जाईल. 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि मी पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे. तुम्हाला जशी गरज पडेल त्या पद्धतीने तुम्ही ही भरडी मध्ये मध्ये मिक्स करत राहा. 8 ते 10 मिनटानंतर भरडी व्यवस्थित शिजली गेली आहे. बोटाने चेक करायचं, गॅस बंद करून घेतलेला आहे. आता या भरडीची कन्सिस्टन्सी तुमची मुलं ज्या पद्धतीचे खातात त्यानुसार तुम्ही ही कन्सिस्टन्सी मॅनेज करू शकता. भरडी जास्त थंड झाली ना तर घट्ट होती, ते देखील लक्षात घ्या. मी अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. त्यानंतर पेज व्यवस्थित थंड करून आपल्या मुलांना द्यायचे आहे. तुम्हाला जर कोणताही नवीन पदार्थ आपल्या लहान बाळाला द्यायचा असेल तर तो सकाळचा द्यायचा, जेणेकरून त्याची काही रिॲक्शन होते का नाही, तो पदार्थ आपल्या मुलांना व्यवस्थित पचला जातो आहे का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला दिवसभराचा वेळ मिळतो. त्यामुळे कोणताही नवीन पदार्थ देताना लहान मुलांना सकाळचा द्यायचा. तुम्हाला जर ही भरडी पेजची रेसिपी आवडली असेल ना, नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान लहान मुलांसाठीच्या रेसिपी मी इथून पुढे घेऊन येणार आहे.
त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपली ही रेसिपी सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.